सकल मातंग समाज निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांच्या लेखणीच्या माध्यमातून इथे क्रांती उभी राहिली, या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राने ती क्रांती बघितली, असे अण्णाभाऊ साठेंचे नातू सन्माननीय सचिन भाऊ साठे, त्यासोबत मंचावर उपस्थित असणारे आपल्या भडगाव पाचोऱ्याचे लोकप्रिय आमदार, सर्व जाती धर्मांवरती प्रेम करणारे आणि जाती व्यवस्था ही निर्मूल, अनालिसिस ऑफ कास्ट, जाती व्यवस्था निर्मूलन करण्यासाठी सर्वांना एकतेच्या मोठमध्ये बांधणारे आपल्या भडगाव पाचोऱ्याचे लाडके आमदार सन्माननीय किशोरआप्पा पाटील, त्यासोबत मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, खरोखर मला अभिमान वाटतो की आप्पासाहेब माझा मातंग बांधव देखील संघटित होतोय, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूळ मंत्र फक्त इथल्या दलितांना दिला नव्हता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा संदेश माझ्या मातंग बांधवात सुद्धा दिला होता की शिका, संघटित व्हा आणि वेळप्रसंगी संघर्ष करा. पण ज्या पद्धतीने माझ्या दलित बांधवांच्या बाबतीत जे घडलं की आपण शिकलो, संघटित झालो, पण संघर्ष कोणाच्या विरोधामध्ये करायचं हे आज सुद्धा आपल्याला कळलं नाही. अरे अण्णाभाऊ साठे आमच्या समाजाचे होते, ज्या अण्णाभाऊ साठे दीड दिवस ज्यांनी फक्त शाळामध्ये गेले, पण दीड दिवस शाळेत जाऊन सुद्धा इथल्या व्यवस्थेच्या माध्यमातून क्रांती केली. आप्पासाहेब, हा मातंग समाज क्रांतिकारक समाज आहे. दुर्दैव दुर्दैवाने मध्ययुगीन कालखंडामध्ये या मातंग समाजाला उपेक्षित म्हणून घोषित केलं गेलं, पण आज समाज खऱ्या अर्थानं योग्य पद्धतीने चाल करतोय. आज ग्रामीण भागात बाला बोलकेदाराची उपमा या समाजाला दिली जाते. आज त्यांचा पारंपरिक व्यवसाय असेल, टोपल्या बनवणं असेल किंवा आपल्या त्या झाडू बनवणं असेल, या पारंपरिक व्यवसायातनं हा मातंग समाज प्रामाणिकपणे काम करत असतो. गावगाड्यामध्ये सुद्धा आज सुद्धा एक म्हण प्रचलित आहे, कुणब्याचं दान आणि मातंगाचं गाणं हे आज सर्वदूर प्रसिद्ध आहे. आणि आप्पासाहेब काळजीकरांनी ज्यांना मागे मांग त्यांना फिटे शंभर टक्का पांग. म्हणून तुमच्या मागे हा माझा मातंग बांधव आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारे काळजी करायची गरज नाही, कारण की या समाजानं ही व्यवस्था बघितली, या समाजानं अन्याय अत्याचार आपल्यावरती सोसले आहेत. म्हणून या अगोदर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये ज्या वेळेस रायगडावरती ध्वज पसराय फडकवायचा होता त्यावेळेस ती जबाबदारी माझ्या मातंग समाजानं स्वीकारलेली आहे. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये बाजी पासलकर होते, या बाजी पासलकरांचे विश्वस्त म्हणून जर का कोणी होते तर ते येलजी बोटे, ज्यांना एल्या मांग म्हटलं जायचं. या एल्या मांगांनी वेळप्रसंगी बाजी प्रभूसाठी आणि स्वराज्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान देण्याचं काम या आमच्या मातंग समाजाच्या बांधवानं केलंय.
आणि आमच्या सावित्रीबाई फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये शाळा उघडली. टान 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 घंटा वाजली. बारा पोरते दार अठरा दार सर्व समाजाच्या मुली शिकायला आल्या. शिकायला आल्या पण इथल्या पुरुष प्रधान संस्कृतीच्या ठेकेदारांची मान्य नव्हतं. सावित्रीबाई फुलेंवरती वेळ प्रसंगी कोणी गाऱ्या मारला, चिखल मारला, दगड मारला, सावित्रीबाई फुलेंनी वेळ प्रसंगी सहन केलं. एक दिवस न राहून नवऱ्याजवळ रडून सांगतात की अहो ज्योतिराव, अहो मी रस्त्यानं जात असताना खोजी माझ्यावरती गारा मारत, चिखल मारत, दगड मारत, ज्योतिराव काहीतरी करा, हे थांबवा. आजच्या काळात जर का एखाद्याच्या बायकोला कोणी असं मारलं असतं तर त्या नवऱ्याने म्हटलं असतं कोयता काढू का तलवार काढू बुवा, तीनशे दोन हो का काही हो, पण याला तर ठेवतच नाही. पण ज्योतिराव फुलांनी संयम बाळगला आणि सांगितलं की सावित्री, ज्यावेळेस ज्यावेळेस तू वर्गामध्ये जाशील तर सोबत येताना एक पिशवी ने आणि पिशवीमध्ये जास्तीची साडी ने. साडी यासाठी ने की जेव्हा रस्त्यानं जाशील अंगावरती चिखलानं तुझा अंड्यानं असेल, शेणानं असेल, चिकना असेल, चिखलानं असेल, तुझे शरीर माखलेलं असेल आणि ते माखलेलं शरीर तुला विद्यार्थ्यांसमोर मुलींसमोर दाखवताना तुला कदाचित दुःख होईल, खेदाची बाब होईल, ती मुलींना तू उत्तरे देऊ शकणार नाही. म्हणून तू बाजूच्या वर्गामध्ये जाऊन तुझी खराब झालेली जी साडी आहे ती फेड म्हणजे सोड आणि सोबत पिशवीत नेलेली साडी काय कर, तू परिधान कर, पण या माझ्या मुलींना शिकवण्याचं काम तू थांबू नको. आणि त्या शाळेमध्ये आमच्या सावित्रीबाई शाळेच्या आमच्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुलेंच्या शाळेमध्ये शिकणारी मुक्ता साळवे नावाची विद्यार्थिनी आमच्या मातंग समाजाची होती. हे आमचा स्वाभिमान आहे, हा आमचा समाजाचा स्वाभिमान आहे. वस्ताद लहुजी साळवे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडकेंचे गुरु होते. या वस्ताद लहुजी साळवेंनी आज जर का तात्याला महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांची जर का स्त्री शिक्षणाची चळवळ खऱ्या अर्थानं सकारात्मक पद्धतीने पुढे चालली असेल, या वस्ताद लहुजी साळवेंमुळे चालले. कारण की वस्ताद लहुजी साळवेंनी ज्योतिराव फुलेंना आपला जावई मानला आणि सावित्रीबाई फुलेंना आपल्या कन्या मानलं आणि तेव्हा ही शिक्षणाची चळवळ खऱ्या अर्थानं या ठिकाणी क्रांतिकारी पद्धतीनं येणाऱ्या कालखंडामध्ये चालू शकली. आणि पुढच्या काळामध्ये जाऊन आमच्या अण्णाभाऊ साठे होते, जे अण्णाभाऊ साठे फक्त दीड दिवस शाळेत गेले. अरे मुळाक्षरांची ओळख अण्णाभाऊ साठेंनी गावातल्या पोथी वाचणाऱ्यांकडून शिकले. अण्णाभाऊ साठे कशाकडून? पोथी वाचणाऱ्यांकडून शिकले. पण जवळपास पस्तीस पैकी सात कादंबऱ्यांवरती जवळपास अण्णाभाऊ साठेंच्या चित्रपट तयार झालेले आहेत. या दोन चित्रपटांना देखील राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आणि या अण्णाभाऊ साठेंना लोकशाहीर साहित्यरत्न, अरे हेच अण्णाभाऊ साठे आमचे शिवशाहीर आहेत. रशियामध्ये जाऊन डफाच्या आवाजाने अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं, अरे प्रथम मायभू नमना गातो छत्रपती कवना. या अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवाजी राजांचा विचार मांडण्याचं बांधवांनो त्या ठिकाणी काम केलं. जवळपास पस्तीस कादंबऱ्या आमच्या अण्णाभाऊ साठेंनी तेथे निर्माण केल्या. जवळपास तेरा कथासंग्रह, बारा पटकथा, दहा पोवाडे, तीन नाटके, एक प्रवास वर्णन आणि एक शाहिरी पुस्तक सुद्धा आमच्या अण्णाभाऊ साठेंनी तेथे निर्माण केलं. अण्णाभाऊ साठेंची छक्कड आप्पासाहेब प्रसिद्ध आहे. जर अण्णाभाऊ साठे यांची छक्कड जर का ऐकली ना, तर प्रत्येकाच्या अंगावरती हलगी सारखा काटा आल्यावर राहत नाही. काय म्हणतात अण्णाभाऊ साठे? हो माझी मैना गावाकडे राहिली, तिच्या जीवाची होती या कायली. हो माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हो दिवाना रंग गवळा कोर चंद्राची, उदा गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती गळी व पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काळी दवण्याची, रेखीव भुवया कुमार जणू इंद्र धनुची, हिरकणी हिऱ्याची काठी अंडळ्याची, तशी ती माझी गरीबाची.